सर्व निकाल हातात आलेले आहेत. काही ठिकाणी अनपेक्षित धक्के लक्षात येणार होते, मात्र ते नाही आलेले. आत्ताच्या घडीला जर आपण विचार केला तर जिल्हा परिषदेत 8 जिल्हा परिषदांपैकी 5 ठिकाणी मशाल निवडून आलेली आहे. मशालीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्याच्यात विनयाताई मुंगसे असतील, विजय शिंदे पाटील असतील किंवा अजूनही दीप्ती बोगाडे असतील, असे एकूण 5 उमेदवार आलेले आहेत. त्याच्यानंतर 3 उमेदवार घड्याळाचे आहेत. शरद बुट्टे पाटलांच्या पत्नींना म्हणजे सुनीताताई बुट्टे पाटलांना फक्त 399 मतांच्या फरकाने विजय मिळालेला आहे. एक अत्यंत सर्वात जास्त चुरशीची लढत या गटात झाली असं जर आपण म्हटलं तर हरकत नाही. त्याच्यानंतर गणेश बोत्रे निवडून आलेत आणि शेवटच्या क्षणाला वाडा गटातून जिथे विठ्ठल वनघरे विजयी होताना दिसत होते तिथे समीर सुपे घड्याळाचे उमेदवार निवडून आलेले आत्ता असं लक्षात येत आहे. 8पैकी 5 ठिकाणी मशाल तर 3 ठिकाणी घड्याळ. बाकी जर विचार केला पंचायत समितीत आत्ताच्या घडीला कोणाचीही सत्ता येता दिसत नाही आहे, कारण 8 ठिकाणी जर मशालीचे उमेदवार निवडून आलेले आहेत तर 7 ठिकाणी घड्याळाचे उमेदवार निवडून आलेले आहेत आणि 1 ठिकाणी निवडून आलेले आहेत मनीषाताई हिले, ज्या धनुष्यबाणाकडून निवडून आलेले आहेत. आता पंचायत समितीत सत्ता कोणाची बसते हे येणारा काळ ठरवेल. मात्र जी काही सूत्र आत्ता दिसत आहेत की पुढच्या उद्याच्या क्षणाला घडू शकतात ती आत्ता कोणाचीही सत्ता बसत नाही आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षाने किंवा आमदार बाबाजी शेठ काळे असतील किंवा दिलीपराव मोहिते पाटील असतील, हे कोणाच्याही बाजूने आत्ता पंचायत समितीची सत्ता नाही. याच्यामुळे मनीषाताई हिले यांची जी ताकद आहे ती आता पुढच्या येत्या काही दिवसात आजमावताना आपल्याला समोर येताना दिसणार आहे. काल मी रात्री काही अंदाज व्यक्त केले की 8पैकी 5 ठिकाणी मशाल येताना दिसते. काही चॅनल्सनी, मोठ्या मोठ्या चॅनल्सनी सांगितलं की 2 सीटं येतील, 1 सीटं येतील, जिल्ह्यात एकमेव आमदार बाबाजी शेठ काळे शिवसेनेचे आहेत. मी जो अंदाज व्यक्त केला तो खरा झाला, कारण ग्राउंडवर फिरणाऱ्या पत्रकारांनी जेव्हा आपले अंदाज दाखवायचे असतात तेव्हा ते कालचे अंदाज होते. मला ते मी केलं असं दाखवायचं नाही आहे किंवा सांगायचं नाही आहे, मात्र काही त्या चॅनल्सनी जेव्हा हे दाखवायचा प्रयत्न केला तेव्हा लक्षात येतं किंवा ध्यानात त्यांना समोर जाणून द्यायला हवं की नाही, आपले काही लोक ग्राउंडवर फिरवा, मैदानावर फिरवा, जिथे जिथे ज्या ज्या गटात उमेदवार होते, गणात उमेदवार होते तिथे जर फिरवले असते तर तुमचे कल चुकले नसते. आज मात्र मी जे कल सांगितले तेच आलेत. 8पैकी 5 ठिकाणी मशालीचे उमेदवार म्हणजे आमदार बाबाजी काळे यांचा गट आत्ता जो सर्वोच्च तालुक्यात अत्यंत चांगल्या ठिकाणी पदांच्या हिशोबाने दिसतोय आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा दिलीप शेठ मोहिते पाटील माजी आमदार यांचा गट दिसतोय. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात तालुक्याचा विकास कुठल्या पद्धतीने होतोय, कारण तालुका पूर्णपणे विरोधी पक्षाकडे आहे, उद्धव ठाकरे गटाकडे तालुक्याची पूर्णपणे आत्ताच्या घडीला सत्ता दिसते. येणाऱ्या काळात विकास कसा होतो हे त्या त्या नेत्यांना माहिती, मात्र तालुक्याचा विकास व्हावा हेही तितकंच खरं. कॅमेरामन सचिन भंडारीसह सिद्धेश कर्नावट, Focus maharashtra, राजगुरुनगर.
140 कोटीवाला.
नमस्कार पाहुणे.
140 कोटी नाही पण प्रेम आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
विजयी होत आहे, काही वेळात निकाल हातात येईल, मात्र तुमचा विजय निश्चित आहे, काय म्हणाल?
माझ्या मायमाऊलींची जी सेवा केली ना ती सेवा माझी चांगली आहे, बस. पेक्षा वेगळं काही बोलू शकत नाही. माझ्या जवळच्या तरुण सहकाऱ्यांनी जे काम केलं ते काम दिसून आलं.
विरोधात अनेक प्रकारे वेगळा वेगळा चुकीचा प्रचार केला गेला किंवा चुकीचे शब्द वापरले गेले, मात्र जनतेने तुमच्या बाजूने निकाल दिला, त्याबद्दल काय म्हणाल?
तुम्ही सर्वजण होतात पहिल्यापासून, मी आतापर्यंत कोणावरती टीका केली नाही, उद्या पण करणार नाही. त्यांनी जी जी माझ्यावरती टीका केली, जे जे आरोप केले, आणि मला एकच सांगायचे, हा खेड तालुका हा कामाच्या माणसाला निवडून देतो, पैशाच्या माणसाला निवडून देत नाही, एवढंच असं सांगतो. चला धन्यवाद.
तुमच्या बरोबर एक मोठा धनाढ्य उमेदवार होता, त्याबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हे पहा, मी त्यांना कधीच कम्पेअर केलं नाही, मी माझ्या कामाला कम्पेअर केलं. मी जे काम केलं होतं, माझ्या मायमाऊलींची सेवा केली होती, त्या माझ्या मायमाऊली माझ्या बरोबर राहिल्या, त्याचा मला अभिमान आहे.
तालुक्यामध्ये उबाठा शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे शिवसेनेची लाट तयार झालेली आणि मात्र तुमच्या माध्यमातून राष्ट्रवादी जे अजित पवारांचं अपघाती निधन झाल्यानंतर कुठली सहानुभूती तयार व्हायला पाहिजे अशी काय परिस्थिती नाही, तुम्ही मात्र निवडून आलात, तुम्हाला काय वाटतं?
निश्चित मी जे काय काम केलं होतं ते काम आज या ठिकाणी जागलेलं आहे. बाकी कोणाची लाट कोणाचं काय असलं काही नसतं, ज्याचं काम आहे जनता त्याच्या पाठीमागे उभे राहते.
भविष्यात काय आता तुमचं नियोजन?
काय नाही, अण्णांच्या नेतृत्वात आणि दादांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी आयुष्यभर काम करते.
तालुक्यात
बाकीची माझे दुसरं वेगळं काही माझी ध्येय धोरण नाही, जे अण्णा आदेश देतील अण्णांच्या आदेशाखाली काम करायचं.
8 पैकी 7 ठिकाणी आत्ताच्या घडीला मशाल पुढे, मात्र एकमेव गणेश बोत्रे असे जे विजयी होताना दिसत आहेत, त्याच्याबद्दल काय म्हणाल?
निश्चित मी अजून बाकीच्या जागेचा कौल पाहिला नाही, परंतु लोकांनी खऱ्या अर्थानं दादांच्या शिलेदारांना कौल द्यायला पाहिजे होता, का दिला नाही त्याच्यावरती आम्ही त्या ठिकाणी निश्चित मंथन करू.
ताई, तुम्ही काय सांगाल तुमच्या विजयाबद्दल?
माझ्या सगळ्या आमच्या म्हाळुंगे गणाच्या माता भगिनी तसेच सगळ्या पूर्ण ग्रामस्थांच्या सहकार्याने आज मी निवडून आली आहे. सगळ्यांचा विश्वास माझ्यासोबत होता, सगळ्यांचं कष्ट देखील माझ्यासोबत होतं.
तरस, अश्विनीताई तरस.
अश्विनी सोमनाथ.
ताई, तुम्हाला सगळ्यात मोठी आघाडी आहे पंचायत समितीमधून, तुमचं काय नेमकं वेगळं काय काम आहे?
जास्तीत जास्त माझ्या माता भगिनींचा सहभाग आणि त्यांचे आशीर्वाद होते. आमच्या उज्जैनच्या महाकालचे आशीर्वादामुळे आम्ही
महाकाल पावला.
देवदर्शन सहल पावले.
पावले.
चालतंय, अभिनंदन.
तुमच्या मनपसंत खरेदीला आता आमच्या संगम कलेक्शनची कपड्यांची जोड. जर तुमचे आवडते कपडे आता फक्त संगम कलेक्शनमधूनच खरेदी होणार, तर त्वरा करा आणि आपल्या सर्वोत्तम खरेदी करा संगम कलेक्शनमधून. तर आता चॉईस तुमची, तर कपडे आमच्या दुकानातून.